नमस्कार, Bhakti Rangoli Art या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला सहा ते सहा रांगोळ काढून दाखवत आहे. तर इथे सहा टिपके द्यायचे, त्याच्या खाली परत सहा सहापर्यंत टिपके देऊन घ्यायचे. तर इथून चार, एक, दोन, तीन, चार टिपके मोजायचे. चार टिपकेवर अशी लाईन काढायची, परत इथं परत अशी लाईन काढायची, तीन टिपक्यावर काढायची, ही चार टिपक्यावर काढायची, परत ही तीन टिपक्यावर काढायची, परत अशा प्रकारे परत ही तीन टिपक्यावर काढायची, परत चार टिपक्यावर काढून घ्यायची, परत तीन टिपक्यावर काढायची, नंतर इथे जॉईंट करून घ्यायचं, परत तीन टिपक्यावर, परत इथं जॉईंट करायचं, नंतर परत इथं चार टिपके मोजायचे, परत चार टिपक्यावर जॉईन करून घ्यायचं रेषा, परत तीन टिपक्यावर काढायचे, परत इथं जॉईन करून घ्यायचं, परत हे तीन टिपके मोजायचे, परत अशी लाईन करायची, परत इथं जॉईंट, नंतर असे इथं जॉईन करून घ्यायचं. झाली स्वस्तिक. किती काढून घेते आणि नंतर त्याच्यात कलर देऊन घ्यायचा आपल्याला.
सर्कल सर्कल.
हा कलर हा कलर आहे, हा कलर इथे देऊन घ्यायचा. परत इथे याच्यात टिपका द्यायचा पिवळ्या कलरचा. खूप छान वाटते ही रांगोळ देवासमोर काढण्यासाठी. याला प्रेस करून घ्यायचं. तर लाईक करा. सहा ते सहा रांगोळ आपली कंप्लीट झाली. आवडली तर लाईक करा.